राजेंद्र हगवणे या कुटुंबियांशी दिग्दर्शक संतोष हगवणे यांचा कुठलाही संबंध नाही अविनाश खोचरे पाटील यांनी जे आरोप केले आहेत त्या आरोपात तथ्य नाही त्यांच्या विरोधात कोर्टात केस सुरू आहे त्यांच्याबरोबर आमच्या कुठलाही चित्रपटासंदर्भातला करार झालेला नव्हता यापूर्वी खोचरे पाटील यांच्या विरोधात संतोष हगवणे यांनी पोंड पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दिलेली होती खुर्ची चित्रपटावरून संतोष हगवणे यांना दिग्दर्शक अविनाश खोचरे पाटील यांनी बदनाम केले असल्याचे संतोष हगवणे यांनी आपले स्पष्टीकरण दिलं आहे नमस्कार हो ताँ ताँ मी संतोष वसंत आगवले आता जे प्रकरण चालू आहे वैष्णवी ताव्यात ताईंचं सगळीकडं माध्यमाला बघतोय मी की पहिली गोष्ट म्हणजे त्यांच्या बाबतीत खूप वाईट झालं त्यांच्या बाबतीत खूप वाईट झालं आणि आम्ही स्वतः जाहीर निषेध करतो त्याचा आणि जे अविनाश खोचरे पाटीलनी जे माझं आणि त्यांचं कनेक्शन जोडलं आहे की मी त्यां ते माझे काका आहेत राजेंद्र आगवणे मी त्यांचा पुतणे आहे ते पहिली गोष्ट म्हणजे पूर्ण खोटं आहे ती माझी वंशवळ आम्ही लोणावळ्याचे आगवणे पहिले लोणावळ्याला राहत होतो आम्ही आमचे सगळे आजी आजोबा तिथं मयत झालेले आहेत आणि लोणावळून आम्ही इकडं आलेलो आहे आणि राजेंद्र हगवले आणि आमचा कसलाही संबंध नाही फक्त पैसे उकळायचे सरनेम एक असल्यामुळं नाव जोडून आणि दोन रुपये काढायचे बदनामी करायची हे त्याच्यासाठी फक्त त्यांनी ते, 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 ते केलेलं आहे दुसरी गोष्ट म्हणजे अविनाश खोचरे पाटील हा स्वतःला दिग्दर्शक समजतो तो दिग्दर्शक नाही त्यांनी जे फोटोग्राफ दाखवले हे दाखवले ते कोर्टामध्ये पण दाखवलेले ते आणि कोर्टाने त्याचं ते रिजेक्ट केलेले पहिली त्यांनी महामंडळात विरुद्ध केस टाकली होती महामंडळामध्ये गेलो एक महिना केस चालू होती लवाद लागला होता प्रॉपर त्या लवादेमध्ये त्याला पुरावे माहिती त्याचे की बाबा काय फसवलं काय केलं वगैरे कसे तुझे पैसे मिळवले तर त्याच्यामध्ये तो, तो, तो कुठलेच पुरावे तिथे दाखल करू शकला नाही त्यांनी पुरावे ते स्टीलचे फोटोग्राफ म्हणजे सेटवर तो ॲक प्लॅनेट कारण ॲक् प्लॅनेट आणि अविनाश खोचरे पाटील त्या पोस्टरवर नाव दिसते आमचं ॲक बरोबर बोलणं झालं होतं अविनाश खोचरे पाटीलला आम्ही ओळखत सुद्धा नव्हतो नाव एक ले ले ते नाव ॲक मी लावलं होतं त्याचं आणि त्यानंतर आमचा आणि त्याचा कसलाच लेखी ॲग्रीमेंट करावा आत्तापर्यंत झालेला नाही त्या लावादीमध्ये शेवट मग पंचांनी निर्णय दिला की बाबा तो जे बोलत होता की मला यांच्याकडनं पैसे आहेत तर त्यांनी स्वतःच तिथे ॲक्सेप्ट केलेले या ऑर्डरमध्ये की संतोष हागवणेकडनं मला दिग्दर्शाचे कसलेही पेमेंट येणे बाकी नाही हे ते स्वतः तिने ॲक्सेप्ट केलेले हे इथे लिहिलेले सगळं त्यानंतर लावादीमध्ये हाही मुद्दा क्लिअर केला की अविनाश खोसले पाटील कळ कसलाच करार नाही हा स्वतः तो तिथं त्यांनी मांडलेला आहे करार त्याच्याकडे नव्हता त्यामुळे ही केस तिथनं बंद गेली आणि त्याचं ते, ते रिजेक्ट केलं आणि त्याच्यावर त्याचे जिथं सई पण अविनाश कोसरे पाटील ही जिथला तो सदस्य आहे महामंडळाचा तिथला मी सदस्य आहे ही तिथली ऑर्डर आहे ही ऑर्डर एक वर्ष झालं गप्प बसला तो मग ज्यावेळेस मी एक वर्षानंतर फिल्म रिलीजला टाकली त्यानंतर त्यांनी कोर्टात दावा दाखल केला एक पंधरावीस दिवस अगोदर एक वर्ष त्यांनी याला अपील पण नाही केली त्यानंतर आम्ही आमचे पुरावे दिले सगळे वकिलांक त्यामुळे प्रमोशनचं पण आम्हाला भरपूर नुकसान झालं याच्यामुळं कारण प्रमोशन, प्रमोशन थांबलं आता काय म्हणणं आहे तुमचं बाकीच्याशी काही संबंध आहे आगवण्यांशी आमचा काही संबंध नाहीये भूकुम मध्ये दीडशे दोनशे आगवून आहेत मग त्यांच्या सगळ्यांशी आमचा संबंध झाला का आम्ही लोणावळ्याची आगवन आहेत आमची तुम्हाला वंशळ पूर्ण दाखवलेली अख्खी सगळी राजेंद्र आगोणींची वंशळ तुम्ही चेक करा तुम्ही सगळे पैसे दिलेले काय म्हणले तुम्ही पैसे दिलेले किंवा का पैसे काय तो दिग्दर्शकच नाही तर पैसे द्यायचा संबंध काही आहे ना आरोप केले त्यात काय तथ्य आरोप आरोप मध्ये काहीच तथ्य नाही स्वतः ऍक्सेप्ट केले संतोष सागोरेकडे मला कुठले पैसे येणे नाही बाकी नाही हे स्वतः त्यांनी एक्सेप्ट ही ऑर्डर आहे माझी वादना मी करतो तो आणि ज्यावेळेस कोर्टामध्ये केस टाकले ना की हा चित्रपट रिलीज होऊ नये म्हणून तर कोर्टाने पण त्याच्या रिजेक्ट आणि चित्रपट रिलीजला आम्हाला मला परमिशन दिलेली ही त्याची ऑर्डर ही दोन हजार चोवीसची ची ऑर्डर आहे त्याच्यामध्ये कोर्टाने क्लिअर केले की फिल्म तुम्ही रिलीज करू शकता त्याचा काही संबंध नाही okay. त्यानंतर परत okay. तो एक वर्ष ग बसला आणि आता सेटेलाईटसाठी त्याने स्टे मागितला की बाबा त्याच्यामध्ये आता मला पैसे भेटावं हे भेटावं ती कोर्टाने रिजेक्ट केली त्याची ती कोर्टाने त्याची रिजेक्ट केली ऑर्डर आता त्यामध्ये केसमध्ये नाही राहिला त्यालाही कळलं पिक्चर रिलीज झाला सेटेलाईट गेलं आपलं जे सगळं आता भांडं फुटलं त्यानंतर हे हागवणेंचं प्रकरण आलं त्यानंतर मग त्याच्या डोक्यात आलं की आता बदनामी करून पैसे काढायचे सरनेमेक हे सरनेमेक असल्यामुळे त्याने काय केलं त्यांना माझा काकाच करून टाकला अरे पण तू बोलल्याने माझे काका होत नाही ना पुरावे दाखव ना हां आणि राहिली गोष्ट म्हणजे तू सारखं म्हणतो की बाबा ब्लॅक कलरची तीन हजार गाडी वापरली ते सारखं सारखं मला दिसते सगळीकडं हे शूट आमचं दोन हजार एकवीसला झाले म्हणजे पाच वर्षपूर्वी शूट झालेले आहे बरोबर त्यावेळेस लॉकडाऊन होतं आता एकच असतं आमची प्रोडक्शन टीम बघते गाड्यांचं सगळं पंचवीस तीस गाड्या वापरलेल्या आहेत ब्लॅक कलरच्या दोन इंडिओवर वापरलेले आहेत त्याच्यामध्ये एक इंडिओवर असेल आणि दुसरी आमचे मित्र धीरज धीरजमूर्ती मोटकेची एका सीनला वापरली आणि दुसऱ्या सीनला आम्हाला गाडी भेटत नव्हती आणि त्याच कलरची गाडी वापरायला लागते कंटिन्यू असल्यामुळे त्यामुळं त्यांनी रेखीला गावात गेले त्यामुळे तिथे त्यांनी गाडी बघितली ती गाडी बघितली आम्हाला म्हणजे तुमच्या गावात गाडी आहे तर गाडी असल्यामुळे मी प्रोडक्शन टीमला म्हणलं जर काय असेल तर तुमचं तुम्ही बोलून घ्या तर ते एक दिवसासाठी त्यांची भाड्याने घेतली हजार रुपये प्रोडक्शननी त्यांना भाडंही दिलं मी त्याच्यामध्ये आमचा आणि त्यांचा काही संबंध नाही आमची दोन हजार एकवीसमध्ये गाडी वापरलेली परत तो म्हणतोय की बाबा यांनी मला धमक्या दिल्या बंदूक दाखवली हे देखील अरे बंदूक दाखवू का मी पहिली गोष्ट म्हणजे माझ्याकडे बंदूकच नाही तरी दाखवू का मी तो तोंडी बोलतोय पुरावे त्याच्याकडे काही नाही okay. उद्या मी बोलतो त्यांनी मला बंदूक दाखवलेली तसं खोटं बोलून उपयोग नाही okay. ना खरेच बोलाव कोर्टामध्ये त्याचं सगळं रिजेक्ट केलेलं आहे फक्त हे प्रकरण हागवण्याचं असल्यामुळं म्हणजे माझं सरनेम हागवणे असल्यामुळे त्यांनी ते जोडलं आणि पैसे मागण्याच्या उद्देशाने हे सगळं केले आणि त्याच्याविरुद्ध मी पौड पोलीस स्टेशनला पण कंप्लीट केली त्यांनी जे बोगस दाखवले ना त्याच्या विरुद्ध मी ती दोन एक वर्षापूर्वी पूर्वी की त्याला बोलून चौकशी करा आणि त्यांनी जे दाखवले त्याच्याकडे ओरिजिनल मागा त्यांनी कोर्टामध्ये स्वतः लिहून दिलं की माझ्याकडे दस्तच नाही